ऐतिहासिक न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आपल्या समोर अलीम शेख. मुघल सम्राट औरंगजेब कबरीचा मुद्दा देशभरात गाजवत असताना खुलताबादमध्ये इफ्तार पार्टीच्या माध्यमातून हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश देण्यात आला आहे. महाराष्ट्रासह देशभरात मुघल सम्राट औरंगजेब यांच्या कबरीचा मुद्दा गाजवत असताना काही ठिकाणी सामाजिक तणाव निर्माण झाल्याचे चित्र आहे. मात्र तिथेच औरंगजेब यांची कबर आहे ज्या त्या खुलताबाद शहरात मात्र हिंदू मुस्लिम ऐक्याचा आदर्श उभा करण्यात आलेला आहे. माजी नगराध्यक्ष SM कमर यांच्या वतीने आयोजित इफ्तार पार्टीच्या उत्तम उदाहरण ठरली आहे. विशेष म्हणजे या कार्यक्रमाला हिंदू बांधवांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. यामुळे सामाजिक सलोख्याचा संदेश देण्यात आला आहे. रमजान ईद महिन्यानिमित्त आयोजित इफ्तार पार्टीच्या मुस्लिम बांधवांसोबत हिंदू बांधवांनी देखील सहभागी होऊन सामाजिक ऐक्याचा संदेश दिला आहे. भिन्न धर्म, जात, पंथ बाजूला ठेवून एकत्र येण्याची संस्कृती कायम टिकावी अशी भावना उपस्थित व्यक्त केली आहे. माजी नगराध्यक्ष SM कमर यांनी समाजातील बांधव आणि एकमेतेचा विचार दृष्ट करण्यासाठी इफ्तार पार्टीचे आयोजन केले होते. धर्म माणसांना जोडण्याचे काम करतो. अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजामध्ये प्रेम, आपुलकी आणि सौहार्द वृद्धी होतो. सर्व धर्म समभावना संदेश लोकांपर्यंत पोहोचवणे हेच उपक्रम मुख्य उद्देश होते. हिंदू मुस्लिम समाजाचा एकत्र सहभाग दिसला. या इफ्तार पार्टी हिंदू मुस्लिम समाजातील अनेक प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी, राजकीय नेते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. इफ्तार पार्टी झाल्यानंतर स्नेहभोजनादरम्यान एकमेकांना शुभेच्छा देत सामाजिक एकत्र करण्यात आला प्रयत्न करण्यात आला. मागील काही दिवसापासून वाद वाढल्याने प्रथम एकोप्याने आदर्श खुलताबादमधून देण्यात आला. खुलताबाद शहरात हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून या इफ्तार पार्टीचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. अशा सकारात्मक उपक्रमामधून समाजामध्ये विश्वास आणि समरसतेचे वातावरण निर्माण होते, हेच या कार्यक्रमाचे यश म्हणता येईल. असंच बघत राहा ऐतिहासिक न्यूज खुलताबाद.